नमस्कार, Alka Bangde Kitchen आपले सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण सरगुंडे कसे उकळायचे याची रेसिपी दाखवणार आहेत. तर हे सरगुंडे जसं आपण शेवया बनवतो, पीठ तयार करतो शेवयासाठी, त्याच पिठाचे सरगुंडे उन्हाळ्यात बनवलेले आहेत. तर ते आता आपण उकळून कसे करायचे, किती प्रमाणात उकळायचे ते सांगणार आहोत.
अच्छा, सरगुंडे आणि आपण आंब्याचा रस.
हां, तर याला तुम्ही, आम्ही या सरगुंडे म्हणते, तुम्ही याला काय म्हणता ते तुम्ही कमेंटमध्ये मला कळवा.
हम्म. हे बनवतात कसे? सर असतात त्याला गुंडाळायचे का?
सर जसं की याचा एक हा भाग आहे, असे सर घ्यायचे आणि या सर याला नाही गुंडाळायचं, एक सर भेटते असे साधे, त्याला असे गोल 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 गुंडाळायचे. थोडेसे सुकले की त्या काडीवर काढून टाकायचे, पुन्हा आपल्याला करता येते त्याच काडीवर. असे असे भरपूर सर पाहिजेत आपल्याला तेव्हा ते.
मग ते थोडे वाळल्यानंतर काढायचे आणि त्यानंतर उन्हात वाळवायचे ना?
हां, असे ओढून काढायचे आणि उन्हात वाळवायचे पुन्हा, म्हणजे मग छान होतं.
अच्छा, ओढून ओढून काढायचे आणि उन्हात वाळवायचे.
सरांना तेल लावावं लागतं, तेव्हा ते आपोआप छान निघतं.
निघतात.
हां
हा, थोडे वाळले की काढायचे आणि मग वाळवायचे उन्हात.
हां
तर आता हे आपल्याला काय उकळून घ्यायचे आहे का?
हां उकळून घ्यायचे. आता झालं, पाणी गरम झालेलं आहे, त्यात थोडं तेल टाकायचं आणि शेवयापेक्षा थोडंसं दोन उकळ्या जास्त आणायच्या याला उकळताना.
अच्छा, आणि मग हे खायचं आपल्या आंब्याच्या रसासोबत ना?
शेवयाला एक दोन हां आंब्याच्या रसासोबत खायचं. पाणी उकळलं आणि त्यात तेल टाकलं आहे, तर हे शेवया आपल्याला एक दोन उकळीत होऊन जाते. हे तीन चार उकळी येऊ द्यायच्या, म्हणजे कडक राहत नाही, नरम छान शिजतं.
अच्छा,
आणि मग हे याच्यावर याच्यामध्ये गाळून घ्यायचे.
आंब्याच्या रसासोबत छान लागतात ना खायला.
हम्म आंब्याच्या रसा रसासोबत छान वाटते खायला. आपण शेवया फोडणीच्या करून खाऊ शकतो, आंब्याच्या रसासोबत खाऊ शकतो, गोड शेवया करून खाऊ शकतो. पण हे सरगुंडे असे आहेत की ते आंब्याच्या रसासोबतच खावं लागतं. तर याला अशा चांगल्या उकळी येऊ द्यायच्या की ज्यामुळे चांगले शिजेल, कडक राहणार नाही. कारण कडक राहिलं तर खाताना पण आपल्या रसासोबत कडक वाटेल, म्हणून हे छान उकळू द्यायचं असं. ना आता हे आता हे गा
झालेले आहे ना आता?
या आता शेवया उकळून झालेल्या आहेत, सरगुंडे उकळून झालेले आहेत. तर हे गॅस बंद करून खाली काढून घ्यायचं आणि यामध्ये याच्याने आपल्याला काढता येतं. यातून गरम पाणी काढू नका, थंड पाणी टाकलेलं आहे म्हणजे छान चांगल्या होतात या. आणि हे पाणी असं निथळून घ्यायचं आणि मग थंड पाण्यातून इकडे बाजूला ठेवायचं, मोकळे होतात मग.
म्हणजे छान असे मोकळे मोकळे सर होतात ना.
हां, बघा त्याचं पाणी गळलं आहे, याच्यात काढून घ्यायचं.
हा, वा, मस्त झाले.
हम्म छान झालं. म्हणजे आता कसं कडक नाही राहिल्या, कमी उकळी आणल्या तर कडक राहतं, म्हणून हे छान उकळून घ्यायचं.
तर आता आपले सरगुंडे गरम पाण्यातून काढून त्याच्यात थंड पाणी काढ टाकलं आणि थंड पाण्यातून छान मोकळे करून काढले आहेत. आता हे सरगुंडे आहेत, हे या आंब्याच्या रसात टाकायचे आणि या आंब्याच्या रसात टाकल्यानंतर त्याचे आंब्याचा रस आणि सरगुंडे आपल्याला
छान खाता येतात.
हम्म, छान खाता येतं आणि चव पण छान लागतं, टेस्टी लागतं. आंब्याच्या रसामध्ये विलायची, जायफळ, मीठ, साखर सगळं टाकायचं, म्हणजे त्याची टेस्ट चांगली बनतं. आणि आंब्याचा रस कसा बनायचा लवकर, हे रेसिपी तुम्हाला मी आधी सांगितलेली आहे, तर ते तुम्ही ते बघून करू शकता आंब्याचा रस पटकन पाच मिनिटामध्ये. तर अशा प्रकारे सरगुंडे आंब्याच्या रसासोबत आपल्याला खाता येतात.
खूप छान झाले.
हम्म, छान टेस्ट पण छान झाली आहे त्याची. तर अशा प्रकारे बनवून बघा, खात राहा, आनंदी राहा. आणि माझ्या चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, धन्यवाद.